गुजरातचा विजयी प्रारंभ. गुजरातने मुंबई विरुद्ध विजय मिळवून स्पर्धेत दमदार सुरुवात केली. मुंबईचा नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय. खेळपट्टीचा अंदाज घेऊन हार्दिक पांड्याने घेतलेला फलंदाजीचा निर्णय योग्य ठरला नाही. मुंबईची कमजोर गोलंदाजी आणि खराब क्षेत्ररक्षण. जसप्रीत बुमराहच्या अनुपस्थितीतील सामान्य गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षकांनी केलेल्या चुकांमुळे गुजरातला अतिरिक्त धावा मिळाल्या. गुजरातची सावध पण भक्कम सुरुवात. पॉवर प्लेमध्ये केलेल्या 66 धावांनी विजयाचा पाया रचला. साई सुदर्शनची उत्कृष्ट फलंदाजी. डावखुऱ्या फलंदाजांच्या दबदब्यात साई सुदर्शनने आपल्या शैलीदार फटकेबाजीने प्रभावित केले. अहमदाबादच्या मैदानावर त्याची सातत्यपूर्ण चांगली कामगिरी राहिली आहे. शुभमन गिल आणि साई सुदर्शनची भागीदारी. दोघांनी मिळून संघासाठी महत्त्वपूर्ण भागीदारी केली. मुंबईची पॉवर प्लेमधील खराब सुरुवात. धावांचा पाठलाग करताना मुंबईला अपेक्षित सुरुवात मिळाली नाही. मोहम्मद सिराजच्या भेदक मारा. सिराजने रोहित शर्मा आणि दुसऱ्या सलामीवीराला लवकर बाद करून मुंबईला अडचणीत आणले. रोहितची वेगवान गोलंदाजाविरुद्धची कमजोरी पुन्हा एकदा दिसून आली. तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव यांचा प्रतिकार. दोघांनी डाव सावरण्याचा प्रयत्न केला, पण तो पुरेसा ठरला नाही. प्रसिद्ध कृष्णाची निर्णायक गोलंदाजी. शुभमन गिलने त्याला आणताच त्याने तिलक वर्माला बाद केले आणि मधल्या षटकांमध्ये प्रभावी गोलंदाजी करून मुंबईच्या धावांवर नियंत्रण ठेवले. त्याच्या ऑफ-कटर चेंडूंनी मुंबईच्या फलंदाजांना अडचणीत आणले. मुंबईच्या धावांची गती कमी. 15 षटकांत केवळ 114 धावा झाल्याने विजयासाठी आवश्यक असलेली सरासरी वाढली आणि मुंबईच्या हातून सामना निसटला.